आयुष्य फार सुंदर आहे खिशातून पन्नास ची एक नोट जरी पडली तर कावरा बावरा आणि बेचेन होणारा माणूस आयुष्याची पन्नास वर्ष उलटली तरी परिवर्तन येत नाही बिंधास वागतो काय दुर्दैव आहे स्मशानभूमीची सुरक्षा तपासणी किती कडक आणि मजबूत असते हे तर विचारूच नका अहो पैसा तर फार धुडची गोष्ट आहे इथे श्वासही सोबत घे सोबत घेऊन जाऊ देत नाही तुम्ही कितीही मोठे किंवा तुम्ही थेट वरपर्यंत ओळख असली तरी काळाचा कावळा आयुष्याच्या माठावर बसतो आणि रात्रंदिवस वय पितो माणूस समजतो मी जगतोय माणूस खाली बसून पैसे आणि संपत्ती मोजतो काल किती होते आज ते किती वाढले आहेत आणि वरती तो हसणारा माणसाचे श्वास मोजतो काल किती होते आणि आज किती उरले आहेत तर चला उरलेले आयुष्य अवशेष बनण्यापूर्वी त्याला विशेष बनूया पासबुक आणि श्वासबुक दोन्ही रिकामे असल्यास भरावे लागतात पासबुकात रक्कम आणि श्वासबुकात सत्कर्म म्हणून एकमेकांचा आदर करा चुका विसरा अहंकार टाळा आयुष्य आहे तोपर्यंत हसत हसत घालवा भांडून तरी काय साध्य जीवनाचे सार जीवन जगताना खरतर कंडक्टर सारखं हाता आलं पाहिजे रोज वेगवेगळे प्रवासी सोबत आहेत पण प्रत्यक्षात कोणीही आपलं नाही रोजचा प्रवास आहे पण प्रत्यक्षात आपल्याला कुठेही जायचं नाही ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही बॅगेत असलेले पैसेही आपले नाहीत ड्युटी संपल्यावर सारं काही सुपूर्त केलं की झालं मित्रांनो जीवन सुंदर आहेच फक्त आहे त्याचा मनमुराद आनंद घ्या काही घेऊन गेला नाहीत तरी सगळ्यांच्या मनात राहून जा हेच जीवन आहे धन्यवाद